जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यातील पारडगाव येथील जिल्हा परिषद उर्दू माध्यमच्या शाळेत काही वर्षापासून शिक्षक आणि विद्यार्थ्यांचे नाते जुळले होते. काही वर्षापासून जिल्हा परिषद उर्दू माध्यमिकचे शिक्षक जावेद खान यांची काही दिवसापूर्वीच बदली झाली. त्या शिक्षकाची शाळेत निरोप समारंभ करण्यात आले. जावेद खान यांनी शाळेत विद्यार्थ्यांसाठी सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्या. दहावीचे वर्ग उघडण्यासाठी पाठपुरावा करून अखेर दहावीचा वर्ग सुरू केला. त्या शिक्षकाचा निरोप समारंभ दुपारनंतर मध्यांतराच्या वेळेत सत्कार समारंभ करण्यात आला. विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त करताना डोळ्यात अश्रू आणि ढसाढसा रडू लागले. शिक्षकाविषयी प्रेम किती आहे हे पालकवर्गाला समजले. हाडाची खडी रक्ताचे डांबर केल्याशिवाय ज्ञानाचा मार्ग तयार होत नाही, अशा म्हणीप्रमाणे शिक्षकाची ओळख करून दिली. ज्या शिक्षकांनी विद्यार्थ्यांना चांगले घडविले, चांगले कार्य केले, असे शिक्षकाची बदली होऊ नये. कुटुंबापेक्षा जास्त जीव लावणारे सरकारी शाळेतले शिक्षक असतो. प्रत्येक शाळेत असंच शिक्षक मिळावे, अशी प्रतिक्रिया पालकांनी केली. जिल्हा परिषदच्या सरकारी शाळेत चांगले शिक्षक मिळू शकते, असे उदाहरण पाहायला मिळते. यावेळी सत्कार समारंभात मुफ्ती सय्यद आदम, उपसरपंच शफी अहमद, असेफ कुरेशी, फिरदोश कुरेशी, सय्यद हाफिज, सय्यद नासिर, सय्यद गफार, शाळेचे मुख्याध्यापक अब्दुल मुकीद, खातीब इक्बाल, सुमय्या लातुरे, सिद्दीकी रुबीना अन्सरी, शेहनाज फातिमा, तारन्नुम शेख अफरीन, मोहम्मद इरफान, मोहम्मद रियाजुद्दीन, मोहम्मद मोहदुद्दीन यांच्यासह मोठ्या प्रमाणात पालकांची व विद्यार्थ्यांची उपस्थिती होती. गाव माझा न्यूज करिता नजीर कुरेशी, घनसावंगी.